न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नाशिक जिल्हा, तालुका इगतपुरी, नंदहिल्स एसएमबीटी हॉस्पिटल येथे सर्व रेशन कार्ड धारकांसाठी मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, मोफत उपचार व शस्त्रक्रिया. डॉक्टर गौरव वर्मा, हृदयविकार विभाग प्रमुख. डॉक्टर विद्युत कुमार सिन्हा, हृदयविकार शस्त्रक्रिया विभाग प्रमुख, पूर्णवेळ कन्सल्टंट, एसएमबीटी हॉस्पिटल. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात अद्ययावत हृदयविकार विभाग. मोफत अँजिओग्राफी करणारे एकमेव एसएमबीटी हॉस्पिटल. सुविधा: अद्ययावत कॅथलॅब, अत्याधुनिक साधनसामुग्रीसह प्रशस्त 200 बेड्सचा आयसीयू विभाग, अनुभवी तज्ज्ञांची पूर्णवेळ उपस्थिती, रोटा, आयवस आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी सारख्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया. आमचे यश: 22,000 प्लस अँजिओग्राफी, 14,000 प्लस अँजिओप्लास्टी, 3300 plus bypass, 1800 plus valve replacement, 1200 plus valve repair, 1500 plus pacemaker. लक्षणे ओळखा: छातीत दुखणे, जळजळ होणे, अचानक दरदरून घाम येणे, छातीवर भार वाटणे, डाव्या बाजूच्या जबड्याला वेदना होणे, चालताना जास्त दम लागणे, डाव्या हाताला मुंग्या येणे, वेदना. जर ही लक्षणे जाणवत असतील तर वेळ न घालवता आजच एसएमबीटी हॉस्पिटलला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9145001658, 9145001658, तसेच 985078954, 9850789504, 9850789504. SMBT hospital, SMBT heart institute, SMBT care, SMBT health for all health care. Bureau report, Nyay Anyay news, Navapur. संपादक विजय तिजवीज, नवापूर.